आषाढ महिन्यामध्ये आपल्या बिळवस गावामध्ये दरवर्षी यात्रा असते. ती यात्रा दरवर्षी आषाढ महिन्यात असल्यामुळे पाऊस वगैरे भरपूर असतो, त्यामुळे चारी बाजूला पाणी असल्यामुळे त्याच्यामुळे शोभा येते देवाला. ही जत्रा सकाळी दहा वाजल्यापासून चालू होते. दहा वाजता सगळे गावाले जाऊन आमचे जे हे असतात देवीचा साज तो वाजत गाजत त्या ठिकाणी घेऊन येतो. त्यानंतर देवीला सजवलं जातं, दागिने वगैरे घातले जातात. त्यानंतर सर्व मानकऱ्यांच्या वगैरे ओट्या भरून दुपारी आता बारा वाजता देवीकडे महाप्रसाद लावायचं काम चालू होतं. प्रत्येक घरातून ती सवाशीण बाई असते, ती महाप्रसाद ताट घेऊन येते आणि या ठिकाणी मानवलं जातं आणि देवाला ठेवण्यात येतं. त्यानंतर परत सगळ्यांचे नवस पेरणे, गाराणे वगैरे चालू होतात. हा कार्यक्रम जवळजवळ संध्याकाळी साडेपाच सहा वाजेपर्यंत चालू असतो. त्यानंतर गावातल्या जे तांदूळ आपण जमा करतो त्याचे महाप्रसाद जे भांडं बनवले असतो ते घेऊन आम्ही या ठिकाणी नांगोजीराय म्हणून एक संस्थान आहे त्यामध्ये घेऊन जातो. तिथून परत आल्यानंतर पुन्हा तो प्रसाद या ठिकाणी ठेवतो आणि नंतर सर्वांना तो प्रसाद वाटला जातो. अशा प्रकारे एक दिवस ही जत्रा असते. सगळं झाल्यानंतर संपूर्ण काम झाल्यानंतर तो जो प्रसाद असतो ताटातला तो प्रत्येकाच्या घरी पुन्हा दे-, देण्यात येतो. तो घरी गेल्यानंतर मग त्या ठिकाणी पाहुणे मंडळी जी असते ती जेवायला सुरुवात करते. तोपर्यंत सर्व पाहुणे मंडळी आणि जे ग्रामस्थ मंडळी आहेत बिळवसची त्या सर्वांचा उपवास असतो दिवसभर. आणि अशा प्रकारे दिवसभर ही जत्रा असते.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मंडळी खूप दिवसांनी हा व्हिडिओ बनवतोय, कारण कामामुळे आपल्याला वेळ भेटणार नाही, तरी पण आता हळूहळू आपण परत एकदा कोकणातील व्हिडिओ नक्कीच बघणार आहोत. तर मंडळी आज आपण चाललो आहे अशा ठिकाणी जे सिंधुदुर्गामधील एकमेव असं मंदिर आहे, ते म्हणजे देवी सातेरी देवीचं जलमंदिर. या जलमंदिरामध्ये पावसाळ्यामध्ये आषाढी हा जत्रोत्सव आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. सेम आपल्या अंगणवाडी भराडी देवीची अशी जत्रा असते जिथे ताटं वगैरे लागले जातात, त्याचे सेम नैवेद्य वगैरे देवीला दाखवला जातो, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जेवढा आपल्याला कव्हर करता येईल तेवढा आपण नक्कीच कव्हर करणार आहोत. तर हा म्हणजे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल मित्रांनो नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पावसाचं वातावरण आहे, त्याआधी आपण लवकर जाऊया. पाऊस पडतोय बघा कसला. वा वा. आपण मंदिराच्या परिसरामध्ये आलो. या ठिकाणी बघा पार्किंगची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. आपली गाडी या साईडला पार्क केली आहे. थोडं आपल्यासोबत आहे तो अक्षय नेरुरकर, ह्याचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलचं नाव काय तुझ्या?
मालवणी विरण बाजार.
मालवणी विरण बाजार आहे यूट्यूब चॅनल हा. तुमका सगळे आपले बाजार, गावठी बाजार जे भरतात ते आपल्या भोग भेटतात, तर त्याच्या चॅनलला जाऊन नक्की व्हिजिट करा. जसे जत्रेला असतात ना सगळ्या प्रकारची दुकानं आलेत.
त्याचप्रमाणे मालवण नगर
मंडळी पावसातली खरी जत्रा काय असते ना ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणारच आहे. आता पावसाला सुरुवात झालेली आहे.
नमस्कार. आज श्री देवी सातेरीचा जत्रोत्सव आहे आणि या जत्रोत्सवासाठी सन्माननीय दत्ताजी सामंत साहेब आणि ठिकाणी भाविकांची गर्दी सुद्धा आपल्याला पाहायला मिळते.
आलेल्या भाविक भक्तजन देवीचं दर्शन घेतात. आजूबाजूला दुकानं सुद्धा आहे वेगवेगळ्या प्रकारची, त्या ठिकाणी आपल्याला जी हवी ती वस्तू घेत आहेत. पण आता पाऊस पडतोय, आता लगेच आपण मंदिरामध्ये जाऊया, त्यानंतर इथला परिसर बघूया. तर मंडळी बघा ताटा घेऊन चालले आहेत, म्हणजे देवीचा नैवेद्य घेऊन चालले ते बघा.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सर्व आमचे पालक बंधू यांनी मोठ्या उत्साहात जी करण्याची गेल्या वर्षापासूनची भावना होती, ती भावना आईने मनापासून असल्यामुळे कदाचित निलेशजींना निवडून देऊन आमच्या मनातलं तिने जाणून घेतलं, म्हणून येत्या पुढच्या दोन हजार पंचवीस ची जत्रा होईल चोवीस ची.
सगळ्या आपल्या गरजेच्या वस्तू आपल्याला बघायला भेटतात, लहान मुलांच्या पण
आणि सर्व भाविकांना श्रीदेवी सातेरी त्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य सर्वांना द्यावं
सगळ्या प्रकारचे दुकान येतात जत्रा म्हटल्यानंतर. नमस्कार, काय म्हणता, बरे आहात ना?
करतो आणि आमचा
काकांनी दुकान सह घातलेली आहे. होय होय, काय म्हणता, बरे आहात ना?
भावी सावंत यांनी केल्या करून मी थांबतो.
अरे ते मंदिरात जाऊन येत आहे, मंदिरात जाऊन येतो म्हणता.
आयुष्य लाभो. धन्यवाद.
आणि नोंद घ्यायची आहे.
आपण मंदिराच्या गेटच्या समोर आलो इकडे बघा.
धन्यवाद.
आता आपण
प्रसादाचं ताट आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा श्रीदेवी सातेरी देवालय ट्रस्टच्या वतीनं आणि बिळवस ग्रामस्थांच्या वतीनं आहोत.
म्हणजे इथून हा गेट आहे, या ठिकाणी सुंदर सजवलेलं सुद्धा आहे. आणि इथे आपल्याला कशी आहे ओटी? ओटी कशी आहे? शंभर रुपये त्याच्यामध्ये आहेत ना.
कृपया आतमध्ये सोडा, त्यांच्या व्यतिरिक्त कोणालाही आतमध्ये सोडू नका.
तर परत आपल्या काका जत्रेत भेटले, काय म्हणतात? चला इथे मंदिर. हो
गाभाऱ्यामध्ये रांगेतूनच प्रवेश करा ही ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला कळकळीची विनंती आहे.
मंडळी, गर्दी बघा किती आहे. दर्शनाच्या लांबच लांब रांगात आपण आतमध्ये जाऊया. मंदिराला बघा सजावट करण्यात आलेली आहे आणि दर्शनाची लांबच लांब रांग आहे. आता आपण इथून आतमध्ये जाऊया आणि त्यानंतर आपण देवीचं दर्शन घेऊन येऊया. अक्षय चल इथून जाऊया. आणि समोर बघा सुंदर असं देवीचं मंदिर, ज्याला आपण जलमंदिर बोललो जातो. आणि मित्रांनो गर्दी बघा, लांबच लांब रांग आहेत. आपण इथून जाऊया आता. गर्दी बघा. तर मंडळी बघा नैवेद्याची ताटं बघा. तर मंडळी बघा प्रत्येकाच्या हातामध्ये आपल्या नैवेद्याचं ताट दिसतंय. ते आता देवीच्या चारी बाजूला तिथे ठेवलं जाणार आहे, कारण संपूर्ण गावामधील सर्व नैवेद्य हा देवीच्या चरणी आणला जातो. देवीचं दर्शन करून
समोरसून काढलं
गर्दी आहे, ह्यांना जाऊन दे.
अरे वरती राव, वर रांग ना होती वरती.
हो नक्की नक्की, हो घेते घेते. तर मंडळी बघा इथे ताटं लावले जात आहे चारी बाजूला. कमीत कमी अडीचशे तीनशेच्या आसपासची ताटं असतात आणि या ठिकाणी देवीचा प्रसाद म्हणून.
कारण मग ह्याचा झाला का हा खाली ठेवा.
तुमका पाचाची पुरी देवा चालाबा जत्रा देवा कुठे तिकडे करून प्रत्येक घरातून तुका या ठिकाणी नैवेद्य इलेलो असा. प्रत्येक महिलांनी या ठिकाणी नैवेद्य तुका दाखवलेलो असा. मान्य करून घेऊन काहीतरी गावकऱ्यांकडून चूक अपराध झालेली असली क्षमा करून तुका या नैवेद्य दाखवलेलो असा. तू मान्य करून घेऊचो. आपापल्या संस्थानात होता भांडा या ठिकाणी ठेवलेला असा. आपण तू मान्य करून घेऊन काहीतरी आठ बारा तीन बारा राहिलेलो असता ती समज देऊन ठिकाणी बरबाद काय करण्याकडून केला असता या ठिकाणी मागच्या मागे ठेवून ही जी जत्रा असा ती व्यवस्थित पार पाडात. तळी घेऊची गावघराक सुख भोगवचा. काय तरी आठ बारा तीन पाच कोण राहिलेलो असला तो राजत्व काय राहिलेलो असलो ती समज देऊन या जत्रेचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडात. तवीस ठेवची गावघराक सुख भोगवचा. केला काम तू मान्य करून घेवचा. केलो दाब दमेत धरूचो जवान दया धरूची बरा करून घेत.
सोडा पाणी.
परत पाणी सोडा एकदा.
होय होय.
म्हणजे आता ओटी भरायला सुरुवात झालेली आहे. आलेले भाविक भक्तजन सर्वजण आता देवीची ओटी भरतायत आणि सुंदर अशी सजावट केलेली आहे बघा मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. आणि जी ताटं जी आणली होती ना जो देवीचा नैवेद्य तो मागच्या साईडला इथे बघा ठेवण्यात आलेला आहे. आणि या साईडला महिलांची दर्शनासाठी गर्दी आहे बघा.
त्या साईडला सुद्धा दर्शनाच्या रांगा सोडण्यात आलेल्या आहे. हे बघा, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये दोन्ही साईडला दर्शनाच्या रांगा, त्याचबरोबर भाविकांची गर्दी सुद्धा आहे बघा. आणि सुंदर अशी सजावट आई सातेरीचा, हे बघा. आणि त्याचबरोबर आपण या ठिकाणी पालखी आहे, पालखीतील देवाचं दर्शन घेऊया. दर्शनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. भाऊ या ठिकाणी आतमधली गर्दी कमी झाली की या ठिकाणी दर्शनासाठी आतमध्ये सोडलं जाईल. आणि त्या ठिकाणी प्रसाद दिला जात आहे. आपण जसं देवीचं दर्शन घेऊन बाहेर येतो ना, त्या ठिकाणी प्रसाद दिला जात आहे. प्रसाद आहे.
हा, युट्यूब चॅनल.
कुठलं नाव काय युट्यूब चॅनलचा?
माझं नाव सनी बाने.
हां, इनू काय म्हणता, बाकी मस्त ना?
युट्यूब चॅनल आहे. हा, एकदम, अरे मस्त मस्त.
तर मंडळी जत्रेमध्ये गेल्यानंतर भरपूर लोकांची ओळख पण होता. बघा, मंदिराच्या चारी बाजूचे गेट आहे ना, सुंदर असं फुलांनी सजवलेले आहेत. आणि हा इकडचा सभामंडप बघा.
भाविकांना विनंती आहे की या ठिकाणी बिळवस गावातील सर्वांचेच कोणी.
आणि या साईडने आपण मंदिर बघतोय. तर मंडळी आता आपण देवीचं दर्शन घेतलं. मंदिराचा गाभारा सुद्धा सुंदरसा सजवलेला होता. त्याचबरोबर अजूनही भाविकांची गर्दी आहे, चारी बाजूला गाड्याच गाड्या लागल्या ते बघा. कारण ही पावसामध्ये भरणारी एकमेव अशी आपल्या सिंधुदुर्गातली जत्रा आहे. आणि त्याचबरोबर अजूनही संध्याकाळच्या वेळेपर्यंत ही एक दिवसीय जत्रा असल्यामुळे खूप सारी भाविकांची गर्दी असणार आहे. आणि त्याचबरोबर आपण देवीचं दर्शन घेतलं, आलेले भाविकसुद्धा देवीचं दर्शन घेतात. आणि आता आपण परत एकदा मंदिराचा परिसर बघूया. आज थोडा ना पाऊस ओसरलेला आहे ना, ते इथे आपण जे फिरतो ना ते आपल्याला फिरायला भेटलं नसतं पावसामुळे. आज जरा पाऊस ओसरलेला आहे बघा. आणि मंदिराच्या चारी बाजूला आपल्याला हे पाणीच पाणी दिसतंय.
दर्शनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत बघा मंदिराच्या चारी बाजूला.
त्यांना विनंती आहे की कृपया भाविकांना लवकरात लवकर दर्शन द्यायचं आहे, कारण रांगेत ताटकळत भाविक बरेच वेळ उभे आहेत, जेणेकरून रांगेतील भाविकांना लवकरात लवकर मिळावं यासाठी ग्रामस्थांनी
वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं सुद्धा आली आहेत. कसं आहे ते गुलाबाचं? कसं आहे ते? हे रो सत्तर रुपये. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे फुलझाड आहेत. निसर्गातल्या चारी बाजूला डोंगर आहेत बघा, चारी बाजूला डोंगर आणि डोंगराच्या मध्ये वसलेले हे जलमंदिर आणि समोरून बस येते आपली लालपरी.
प्रसाद घ्यायचा आहे.
यात्रेसाठी स्पेशल गाड्या आपल्या लालपरी सोडलेल्या आहेत बघा. आणि या ठिकाणी आपल्या गरजेच्या वस्तू. थोडा पाऊस कमी आहे त्याच्यामुळे आपल्याला फिरता येते.
ब्लॉग्स मालवणी विरम बाजार तो एक अमोल
कशी आहे एवढी? नाही ना, असं असं कशी आहे ते?
दीडशे वाली आहे, सत्तर वाली आहे.
हां, दीडशेवाले आणि सत्तरवाले बघा. काय रे व्हिडिओ कसे असतात?
मस्त चांगले असतात.
तर आपला मित्र भेटलो, दर्शन झालं का? आता आता येईल. चला चला असं. मंदिराचा बाहेरचा सभा मंडप सुद्धा बघा सुंदर असा सजवलेला आहे. तर मंडळी दर्शन आता बंद करण्यात आलं आहे, कारण इथली जी पुढील धार्मिक विधी आहे ना ते या ठिकाणी पार पाडला जातो. म्हणजे हा हंडा तुम्हाला दिसतोय ना, हा हंडा गंगोचीला या ठिकाणी देवस्थानाजवळ घेऊन जाणार आहेत. सर्व ग्रामस्थ मानकरी असणार सोबत. तर मंडळी आता बरोबर साडेपाच वाजले तरी भाविकांची गर्दीच गर्दी आहे आणि समोर सुंदर असं मंदिर आणि इकडे गर्दी बघा. मंदिराच्या चारी बाजूला भाविकांची रांगाच रांग आहे. मंडळी हे बघा.
विस्तार ग्राम विस्तार अधिकारी या ठिकाणी चव्हाण भाऊ उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा बिळवस ग्रामस्थांच्या वतीने आम्ही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. त्यांना सुद्धा श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन आम्ही या ठिकाणी सन्मानित करत आहोत. त्या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन श्री सातेरी देवालय ट्रस्टचे अध्यक्ष महेश सावंत.
तर म्हणजे या ठिकाणी आपल्या पारंपरिक वाद्य कट्ट्यावरील सर्व सबस्क्रायबर फॅमिली म्हणजेच सगळे काका वगैरे भेटतात. तर या ठिकाणी जत्रा म्हटल्यानंतर विविध प्रकारचे दुकानं आलीच. तर मंडळी ए तर एक दुकानाची फेरी मारायचं, एक राऊंड मारायचं दुकानाचं, असे जाऊन असे येऊया. तर मंडळी दुकानं आली आहेत. जत्रा म्हटल्यानंतर पूजेचं साहित्य, त्याचबरोबर लहान मुलांसाठी खेळण्याची दुकानं आली, खाजेची दुकानं आली. आता संध्याकाळच्या बरोबर सहा वाजत आलेत. हळूहळू दुकानं बंद होतील, कारण ही संध्याकाळी सहाच्या नंतर या ठिकाणी जत्रा ही संपन्न होणार आहे. आणि या ठिकाणी बघा दुकानच दुकानं आहेत, हॉटेल आहेत, विविध प्रकारची दुकानं आहेत जत्रा म्हटल्यानंतर. आणि पाऊस बघा, मंदिराच्या दोन्ही साईडला या ठिकाणी दुकानं आहे, इकडे सुद्धा आहेत, इथे सुद्धा आहेत. बघा
लाख शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे.
भाई सावंत यांच्या माध्यमातून झालेला आहे.
लाल परी लाल परी. नमस्कार, बरं आहात ना? चप्पल बघते कडं. होय होय. मंडळी या ठिकाणी चलचित्र सुद्धा देखावा या ठिकाणी तयार करण्यात आला आहे.
कधी घातलं सांग.
मंडळी बघा,
अरे तू रेनकोट घालतो आणलं का तू?
भिजाव. तर मंडळी अशा प्रकारे ही आपल्या आषाढी जो जत्रोत्सव असतो तो पावसामध्ये भरला होता, तो म्हणजे श्रीदेवी सातेरी आई बिळवता, ज्याला आपण जलमंदिर म्हणून ओळखलं जातं. तर म्हणजे असा छोटासा आषाढी जत्रोत्सवाचा हा छोटासा व्हिडिओ व्हिडिओ जर तुम्हाला आवडलाच नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.